Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण पंचायत समिती कार्यालयातील पेसा मोबिलायझर पदावर असणाऱ्या आदिवासी महिलांकडून पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील या कामाचे चेक काढण्यासाठी पैसे घेतल्याचा खळबळजनक आरोप काही महिलांनी करत त्याबाबत वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने पंचायत समितीचे गट विकास अधिकारी निलेश पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांचं पालन करत महिलांची सुनावणी घेतली. परंतु पेसा समन्वयक मीरा पाटील यांच्यावर आतापर्यंत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने तक्रारदार महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र क्रांती न्यूजने थेट जिल्हा परिषद कार्यालय गाठत उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय की आमच्या कार्यालयाकडून गटविकास अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले गेलेत. त्याबाबतचा अहवाल आला की संबंधितांवर योग्य ती कारवाई करू. या प्रकरणी काय बोलल्या वर्षा फडोळ, बघा सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुण्यात खोरे कळवण.
मॅडम, कळवण अ, पंचायत समिती कार्यालयामध्ये अ, तिथं पेसा मोबाईल मोबिलायझर समन्वयक त्या आहेत मीरा पाटील, त्यांच्या विरोधात महिलांनी पैसे घेण्याचा आरोप केला होता. त्या संदर्भात आपल्या कार्यालयाकडे अ, काय तक्रार प्राप्त झाली आणि त्या अनुषंगाने आपण काय
अ, जिल्हा कार्यालयाला जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामपंचायत विभागात अ, संबंधित कळवण तालुका पेसा मोबिलायझर बाबत तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने आपण गटस्तरावर त्याची विस्तृत चौकशी कामी अ, दोन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने बी डी ओकडनं आपल्याला ज्या वेळा त्याचा सुस्पष्ट अहवाल प्राप्त होईल त्या अनुषंगाने आपण जी काही नियमोचित प्रशासकीय कार्यवाही आहे ती त्यांच्यावर प्रस्तावित करणार आहोत.
तुम्ही पत्र कधी पाठवले?
अ, साधारणतः तक्रार अर्ज आल्यानंतर आमचे अ, दोन पत्र, पहिलं पत्र तीस चार दोन हजार चोवीसला गेलेलं आहे. त्यानंतर एकोणतीस मे चोवीसला दुसरं पत्र आपण अ, गटविकास अधिकारी कळवण यांना दिलेलं आहे.
हा, मॅडम, अ, तुमचं पत्र गेल्यानंतर अ, महिलांनी त्या ठिकाणी महिलांना बोलवणं केलं बी डी ओ साहेबांनी, परंतु त्यानंतर देखील काही कारवाई होत नाही असा देखील आरोप बी डी ओंवर देखील केलेला आहे त्या महिलांनी. त्या संदर्भात आपण बी डी ओंना काय सूचना?
तसं काही माझ्या माहितीनुसार असं काही नाही आहे की जर अ, कागदोपत्रांमध्ये जर अ, त्रुटी असतील किंवा जर त्या अनुषंगाने काही अ, अम, अ, ठोस अ, स- जे काही डॉक्युमेंट त्यांच्या अगेन्स्ट जर आपल्याला मिळाले तर गटविकास अधिकारी त्याचा सुस्पष्ट अहवाल जिल्हा कार्यालयाला सादर करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना अ, अहवाल सादर करण्याकामी वैयक्तिक पण सूचना अ, अ, दूरध्वनीद्वारे आपण दिलेल्या आहेत.
मॅडम, अ, नाशिक जिल्हा बघितला तर ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये महिला आता कुठेतरी आदिवासी महिला समोर येत आहेत, परंतु असे प्रकार रोखावेत यासाठी आपल्या का- कार्यालयाकडून काय उपाययोजना केल्या जातात?
अ, जिल्हा कार्यालयाकडनं असे प्रकार होऊ नये यासाठी आपण ऑलरेडी जी काही अ, कारवाई होणं अपेक्षित आहे ती करत असतो. त्या स्तरावर या, या अनुषंगाने तालुका स्तरावरही ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ह्या पण बैठकांना उपस्थित अ, असतात आणि त्या अनुषंगाने आपण ज्या काही सुस्पष्ट सूचना प्रशासकीय अ, अटी अ, चौकटीत राहून देणं अपेक्षित आहे त्या आपण दिलेल्या आहे आणि कोणावरही अ, चुकीच्या गोष्टीसाठी काही प्रेशर येणार नाही आणि कोणत्याही महिलांवर अन्याय होणार नाही किंवा इतरही कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही या अनुषंगाने आपण अ, अ, जी काही खबरदारी घेणं आवश्यक आहे ती तालुका स्तरावर घेण्याबाबत गट विकास अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.